सिद्धेश्वर पेठेतील चमनशहा बाबा टेकडी इथं मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागून 6 घरं जळाली. या दुर्घटनेत मुलीच्या लग्नासाठी जमवलेली रोकड, दागिने आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं त्या मातेच्या डोक्यावर जणू आभाळच कोसळलंय.
सिद्धेश्वर पेठेतील श्री मार्कंडे मंदिरानजीकची चमनशहा बाबा टेकडी इथं राहणारे सर्वजण हातावर पोट असलेले, मोलमजुरी करून जगणारे, पोट जाळून किडूक मिडूक साठवणारे. बुधवारी सकाळी 10च्या सुमारास या वस्तीत अक्षरशः कहर माजला. शॉर्ट सर्किट अथवा अन्य काही कारणामुळं अचानक इथं आग लागली. क्षणार्धात आगीनं रौद्ररूप धारण केलं. आजूबाजूच्या घरांनी पेट घेतला. आग सर्वत्र पसरली. यामध्ये 6 घरं जळाली. दुर्घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी 6 घरांमधील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं. अंदाजे 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान झालं. मोहसिन शेख, चांदबी शेख, शहेनशाह शेख, सत्तार सय्यद, अल्लाबक्ष शेख, अनित शेख यांची घरं जळाली. या आगीच्या दुर्घटनेत सर्वात मोठं संकट कोसळलं ते चांदबी शेख यांच्या कुटुंबावर. चांदबी या मधला मारुती परिसरात फुलं हार विकून संसाराचा गाडा चालवतात. नुकतंच त्यांच्या मुलीचं लग्न जमलं होतं. लग्नाची तारीख जरी काढली नसली तरी लग्न अवघ्या 2 महिन्यांवर होतं. त्यासाठी त्यांनी पोट जाळून 2000 आणि 500च्या नव्या नोटा मिळून जवळपास लाखाची रोकड घरातच साठवून ठेवली होती. तसंच बोरमाळ वगैरे दागिनेही मुलीच्या लग्नासाठी जमवले होते. आगीच्या दुर्घटनेत सर्व नोटा जळून गेल्या. दागिन्यांचंही नुकसान झालं.
दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए.
दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. 5 गाड्या पाण्याचा मारा करून ही आग विझवण्यात आल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी IN Solapur न्यूजशी बोलताना दिली.
मार्कंडे मंदिरच्या समोर गल्लीमध्ये आग लागलेली घरांना. तात्काळ इथं जवळ असलेल्या सावरकर मैदानची गाडी पहिल्यांदा आली, त्याच्यावर रविवारपेठ केंद्रातली आली, त्यांनी कळवलं की आग मोठी आहे. त्याचबरोबर इतरही आपल्या ज्या 4 अग्निशामक केंद्रातल्या गाड्या आहेत ते संपूर्ण या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी पाहिलं असता त्या ठिकाणी घरांना आग लागली होती त्याच्यामध्ये. तर आपल्या साधारणपणे 4 ते 5 गाड्या पाणी मारलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि संपूर्ण आग विझवलेली आहे त्याच्यामध्ये. आणि जीवितहानी कुठली झाली नाही याच्यामध्ये, परंतु मालमत्तेची हानी या ठिकाणी झालेली आहे. स्थानिक लोकांनी देखील बरंचसं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आता आग पूर्णपणे विझवलेली आहे. पण आगीचं कारण काय समजलं नाही त्याच्यामध्ये, तर आम्ही ते चौकशी करत आहोत त्याच्यामध्ये, आपल्याला समजेल त्याच्यामध्ये.
आग लागल्याचं समजताच या भागातील सामाजिक कार्यकर्ते मुकरी सालार यांच्यासह आजूबाजूचे नागरिक जमा झाले. सर्वांनी धावपळ करून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. याबाबत बोलताना मुकरी सालार आणि एक नागरिक म्हणाले की,
आपल्या आपल्या घरात होते. आग लागल्यानंतर सगळे पडत आले. 5 ते 6 घरात त्यांचं नुकसान झालं गोरगरिबाचं. आता हे आमच्याकडे बघणारा कोण आहे इथं? हा असं काय नुकसान झालं? मतदान त्या टायमाला बरोबर येऊन आमच्या सगळेकडे, आमच्या लोकांकडे येऊन हातापाय पडून आम्हाला सगळं सांगतात. आणि आजच्या टायमाला आमच्या सोबत कोण येणार आहे? आमच्या खांद्याला खांदा लावून कोण थांबणार आहे का इथं? हे एक नगरसेवक आला नाही आतापर्यंत, कुठलं काय आलं नाही.
आज हे किती घरं जळाले आणि किती नुकसान झालं काय?
आज नाही नाही म्हणलं तर 5 ते 6 घराला एकदम तहस नहस झाला आणि 7 ते 8 लाख रुपये नुकसान झालं आणि सगळे गोरगरीब राहते तिथं.
आता हे लग्नाच्या आणि घरासाठी पैसे ठेवले होते.
हा, यांच्या मुलीसाठी लग्नासाठी ना मुलीच्या पैसे ठेवलेले होते सगळे, सगळे सोना आणि सगळे पैसे आग लागून सगळं नुकसान झालं. आता हे गरीबाचं कसं होईल हे जर कोण बघणार, हे आपण थोडं लक्षात घ्यावं. आणि हे गरीबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही गल्लीतले एकत्र येऊन सगळे लोक आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि यांच्या दुःखात आम्ही सामील झालोय.
त्यांचं आमचं दोघांचं घर, सगळे घर, 5 घर जळाले साहेब, बराबर 6 घरं जळालेत आणि जळून खाक झालेले आहेत. अजून दुसरी बात का कशाने आग लागली आम्हाला माहित नाही. मी सगळे कामाला जातात, घर काम करतात, कोण बाया घर कामाला जातात, कोण फुलं विकतात, कोण छोटा मोठा व्यवहार करतात, मजदूर लोक आहे साहेब सगळं.
किती झालं नुकसान तरी?
हा, कमी 7-8 लाख रुपये नुकसान झालेलं आहे साहेब. गरीबाचं घर कसं चालणार?
या दुर्घटनेनंतर महापौर शोभा बनशेट्टी यांनी तात्काळ चांदबी शेख यांच्यासह इतर जळीतग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस केली. या दुर्घटनेत मुलीच्या लग्नासाठी चांदबी शेख यांनी जमा केलेली रोकड, दागिने सारं काही गेलं. आता या कुटुंबाला खरा आधार देण्याची गरज आहे. IN Solapur news चॅनलकडून या संदर्भात नम्र आवाहन करण्यात येत आहे की बेटी बचाव अभियान खऱ्या अर्थानं सार्थकी लागण्यासाठी दानशूर व्यक्तींनी, संस्थांनी चांदबी शेख यांच्या कुटुंबाला मदतीचा हात देणं गरजेचं आहे, तरच शादी मुबारक म्हणता येईल.
प्यार के किस्से अधूरे रह गए, प्यार के किस्से अधूरे रह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसुओं में रह गए।